माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेला केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री ई बस योजनेअंतर्गत 100 ई बस मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यातील बसगाड्या जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाने बसच्या फेऱ्यांचे नियोजन केले आहे. बुधवार पेठेतील चार्जिंग स्टेशनचे काम देखील अंतिम टप्प्यात आले असून सध्या महानगरपालिकेच्या एकूण 18 बस धावत आहेत. त्यापैकी 12 बस ग्रामीण भागाशी जोडलेल्या आहेत, तर 6 बसेस solapur शहरातून धावत आहेत. आता नव्या ई बस कोणत्या मार्गावरून धावाव्यात यासाठी पूर्वीच विविध मार्गांचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. त्यानुसार solapur शहरातील 24 मार्गांवर ई बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यामध्ये मार्केट यार्ड, घरकुल, शेटेवस्ती, राजेंद्र चौक ते प्रल्हादनगर, राजेंद्र चौक ते साखर कारखाना, राजेंद्र चौक ते ज्ञानेश्वर नगर, राजेंद्र चौक ते खेडगाव, राजेंद्र चौक ते कमलानगर, रेल्वे स्थानक ते रेनगर, राजेंद्र चौक ते राजेश्वर नगर, राजेंद्र चौक ते सलगर वस्ती, राजेंद्र चौक ते संतोषनगर, राजेंद्र नगर ते प्रतापनगर, राजेंद्र चौक ते गोदुताई नगर, कन्ना चौक ते मार्केट यार्ड घरकुल, कोंतम चौक ते चंद्रकला नगर, राजेंद्र चौक ते ज्ञानेश्वर नगर, रेल्वे स्थानक ते देसाई नगर, रेल्वे स्थानक ते मित्रनगर, राजेंद्र चौक ते सिद्धेश्वर नगर, राजेंद्र चौक ते प्रतापनगर या मार्गांचा समावेश असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.